आपलं स्वागत आहे Satark24tas24Batmyaमध्ये. आजची बातमी प्रभाग क्रमांक तीनची. उस्मानाबाद धाराशिव शहरामधील प्रभाग क्रमांक तीन मधल्या काय समस्या आहेत, या प्रभागामध्ये नागरिकांनी मागील नऊ वर्षामध्ये काय समस्या त्यांच्या निर्माण झाल्या व मागील उमेदवाराने या समस्या सोडवल्यात किंवा नाहीत, किंवा याच्यानंतर यांची काय अपेक्षा आहे हे आपण जाणून घेऊया. प्रभाग क्रमांक तीन मधल्या काय समस्या आहेत.
हे आणि काय समस्या तिथल्या?
वार्ड क्रमांक दोन, अं, भानुनगर, शांतिनिकेतन, महात्मा गांधीनगर, अठरा नंबर शाळा आहे ही. अठरा नंबर शाळेच्या बाजूलाच कचरा कुंडी आहे. कित्येक वर्षापासून आम्ही त्या कचऱ्याच्या बाबत प्रत्येकांना अर्ज दिलेले आहेत, नाल्या तुंबलेल्या आहेत, आणखीन अद्यावत कोणीही आलेलं नाही. या प्रकारे आमच्या इथं कोणच काय केलेलं नाही आतापर्यंत काम.
नाली कचरा सोबत अजून दुसऱ्या काय समस्या आहेत? लाईट आहे का? घंटागाडी रोज येते?
दुसऱ्या घंटागाडी पण येत नाही. घंटागाडी येत नसल्यामुळं शाळेच्या विद्यार्थ्यांच्या बाजूलाच घाण टाकलेली आहे पूर्ण.
आणि हे लाईट स्ट्रीट लाईट आहे का?
स्ट्रीट लाईट आता बसवल्यात सगळ्यांनी. आता प्रत्येक उमेदवार उभारणारा ती प्रत्येक उमेदवार त्याच्या परीने ते प्रयत्न करायला चालू आहेत सध्या.
पाणी रोज येते?
पाणी नाही की पाणी सात दिवस आठ दिवसालाच पाणी येते.
किती पाणी? तुमच्या गल्लीचं नाव काय आणि काय समस्या तिथल्या?
माझं नाव आशिष बाबासाहेब खेडमरे आणि राहायला झेलच्या पाठीमागं गल्ली आमची संस्कार नगर. गल्लीला जवळजवळ आज वीस वर्ष झालं रोड नाही आणि नाली नाही. लाईटीची समस्या आहे, लाईट कधी असते कधी नसते. पाणी सात आठ दिवसाला पाणी येतंय, घंटागाडी कधीतरी ती. बाकी काय असं किरकोळ समस्या आहे.
निवडणूक संदर्भात आता कोण नगराध्यक्ष पदाचे इच्छुक, नगरसेवक इच्छुक कोण आले तरी भेटायला?
पण भेटायला तसं कोणी आलेलं नाही.
हम्म.
अं, नगरसेवक पदासाठी कोणी आलं नाही, नगराध्यक्ष पदासाठी कोणी आलेलं नाही अजून उमेदवार भेटण्यासाठी वगैरे काय. दुसरं काय आमच्या अपेक्षा नाही, येणाऱ्या उमेदवारांनी काम करावं. आमचा रोड नालीचा रोडचा प्रश्न सोडून टाकावा.
वैशाली गोरे. अं, या विभागाचं नाव शिवनेरी नगर आहे. इथं मेन समस्या म्हणजे लाईटीचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. रिअलमध्ये सांगायचं म्हणजे खूप वेळेस सांगितलं होतं की ल- खांबावर लाईट लावा, लाईट लावा, अखेर लावली नाही. पर्सनली आम्हाला स्वतःला लाईट लावावी लागली. तर खूप मोठी लाईटीची समस्या मोठी आहे. घंटागाडी डेली आली पाहिजे आणि पाणी डेली आले पाहिजे. पाण्याशिवाय तर काही नाही दुसरं.
बाग बगीचा वगैरे आहे इथं?
आणि आमच्या तिथं ओपन पीस आहे, तर त्याच्यामध्ये थोडा बाग बगीचा लावणं त्याची अपेक्षा आहे. मुलांना खेळायला अं, म्हणजे असं अं, घसरगुंडी वगैरे ते हवं आहे. आणि एक छोटंसं मंदिर केलं तर खूपच चांगलं.
अं, या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कोण आहेत? कोण आलता का भेटायला?
हां, नेहा काकडे त्यांना मतं देऊ इच्छितो आम्ही आणि त्यांच्याकडनं अपेक्षा आहे की ती करतील.
काय समस्या आहे तिथल्या?
काय सगळी अडचण आहे, चलता येत नाही, गटार नाही, रोड नाही, दारापुढे पाणी जर पावसाळ्याचं साचतंय, घराच्या बाहेर येता येत नाही.
हम्म. हम्म.
हं.
घंटागाडी येते का रोज?
येते की आठ दिवसाला, चार दिवसाला.
पाणी?
पाणी बी नाही ह्या आठवड्यात, पंधरा दिवसात तर पाणीच नाही की वेळेवर.
हम्म.
पाणी ना झाले, दोन वेळ झालं पाणी मिळालं नाही.
किती दिवसाला येते पाणी?
पाणी आठ दिवसाला आलं होतं काही कालचं तर.
हम्म.
हं. पाणी बरोबर येत नाही.
लेकरांना खेळायला वगैरे बाग बगीचा वगैरे आहे का इकडे काय?
<clears throat> हं, हं.
हा, काय नाही,
काहीच नाही.
कधीपासून राहताय तुम्ही इथे? किती वर्ष झाले?
पाच पाच वर्ष आहे. आताच रोड होतोय म्हणते तर आताच होतोय.
नाही नाही, तुम्ही कधीपासून राहताय?
पाच वर्ष झालं राहते. काय हो, काही समोरचं घर आहे बघा, आमच्या दारापुढे तर कसला खड्डा आहे. आ सगळं चौकून पाणी घराच्या येतंय उंबऱ्यात मध्ये, उचलून बी घेतलंय किती उंचावर तर.
काय नाली नाही का?
नाही, नाली नाही ना रोड नीट नाही.
तक्रार वगैरे केले नाही का काय?
काय तक्रारी करून डोकं दुखायले, आजारी पडला. आ.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव धोंडाबाई रसाळ आहे.
काय समस्या आहेत प्रभागामधल्या?
काय रोड झाला पर नाल्या नाही त्या, आमच्या दाराने खांब नाही ती, लाईटी नाही त्या.
हम्म. हम्म, हम्म.
हं, हीच आहे एवढं.
समस्या तुमच्या प्रभागामध्ये?
लाईटी नाही त्या, पुन्हा नाल्या नाही त्या.
हम्म.
रोड केल्यात पर लाईट नाही, नाल्या नाही त्या.
हम्म. घंटागाडी रोज येते का?
घंटागाडी आमच्या तिकडे तर येतच नाही बघा, इथूनच इकडे जाते घंटागाडी.
हम्म.
हां, असं होतं.
काय सर्वात मोठी समस्या काय काय व्हायला पाहिजे?
आता काय.
वैशाली दिलीप पांचाळ.
काय समस्या तिथल्या?
इथं रोड नाही, काय नाही, नाल्या नाही, लाईट नाही.
हा.
हो, आता घंटागाडी पण येत नाही.
घंटागाडी किती दिवसाला येते?
डुकरं मरून चालत, पैसे देऊ देऊ घंटागाडी न्यावं लागते.
हम्म.
हा, चारशे पाचशे रुपये द्यावं लागते तेव्हा घंटागाडी जाते घेऊन. इथं घराजवळ मेलत लेकरं बाळ आहेत आमचे, कसं शाळेत जाणार?
पाणी किती
रोड नाही, काय नाही, नाल्या नाही, काय नाही.
पाणी किती दिवसाला येते प्यायचं?
पाणी आठ दिवसाला, पंधरा दिवसाला येते, पाणी सुद्धा येत नाही. आम्ही पाणी प्यावं का जगावं ही कळना झालंय आम्हाला. घरात बसावं का घराच्या बाहेर कुठं निघावं ही कळना झालंय आम्हाला.
लहान मुलांना खेळण्यासाठी बाग बगीचा वगैरे, ग्राउंड वगैरे काय आहे का?
अहो काहीच नाही, नाल्या नाही तर रोडला जायला नीट खेळायला रोड नाही आणि बाग बगीचा कस कसं व्हावं?
शाळा आहेत का जवळपास? शाळा वगैरे आहे जवळपास कुठे?
नगरपालिका शाळा
कुठंच नाही, शाळा बिळा काहीच नाही.
किती वर्ष झालं राहतो?
आता आम्ही इथं येऊन मग दहा वर्ष व्हायले.
काय नाव आहे तुमचं आणि काय समस्या आहे तुमच्या प्रभागामधल्या?
शिवनेरी नगर, टापरे बिल्डिंगच्या पाठीमागं बायपास रोड, टापरे बिल्डिंगच्या पाठीमागे शिवनेरी नगर.
हा, काय समस्या आहे तुमच्या प्रभागामध्ये?
आमच्यात म्हणजे ती मला बोलायला येणार ना.
नाही नाही नाही, समस्या आहे तुमच्या प्रभागामधल्या?
काय नाही, सस- रस्त्यावर लाईटी नसते त्या, रस्ता चांगला नाही तर कचरा गाडी येत नाही, कुठली सुविधा नाही इकडं, पाणी टायमाच टायमाला येत नाही.
हम्म. हम्म. घंटागाडी रोज येते का?
येत नाही रोज.
नाली स्वच्छता होते?
नाही नाही रोज स्वच्छता होत, काहीच होत नाही.
हा.
नाली तर होतच नाही.
किती वर्षापासून राहताय आपण?
आम्ही दोन हजार सात पासून राहता इथं.
मागील नगरसेवकांनी काय काम केलीत काय?
कुठलंच काहीच केलं नाही इकडं.
हम्म.
आता नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कोण भेटायला आले होते का? कोण आहेत काय माहिती आहे?
कोण नाही, राहुल काकडेच आहे तिकडं.
हा.
हम्म.
तर काय समस्या तुमच्या प्रभागामध्ये?
माझं नाव शिवानी अजिंक्य अडसूळ, टापरे बिल्डिंगच्या पाठीमागे शिवनेरी नगर इथे राहते. आणि इथल्या समस्या, रस्ता नीट करावे, ओपन स्पेसमध्ये ब बाग बगीचा करावे, लाईटी व्यवस्थित करावे आणि नाल्या घाण असतात, तुटलेल्या आहेत, त्या व्यवस्थित कराव्या. आणि अं, नेहा अं, ताई रा काकडे आहेत ना, त्या येऊन म्हणजे त्या इथल्या अं, पलीकडच्या आहेत, तरी पण त्या येऊन त्या आम्हाला विचारपूस करतात वगैरे. आणि इतक्याच आमच्या समस्या आहेत. आणि नगराध्यक्ष त्यांना निवडावे, तिकीट त्यांना भेटा.
आपके प्रभाग में क्या समस्या है?
क्या वो खंबे पे लाइट नहीं है, रात में अंधेरा रहता है.
हाँ.
फिर इधर अ, खुला है सब, वो चोरा का वो डर है ना हमारे को.
हाँ.
नाली साफ नहीं करते.
घंटा गाड़ी रोज आती?
रोज नहीं आती घंटा गाड़ी.
पानी?
पानी भी रोज नहीं आता.
हाँ. अभी क्या मांग है आपकी?
रस्ता नाही.
रास्ते वो अच्छे हो ना हमारे गली में, लाइट आओ, अच्छे रहना, बच्चे कच्चे फिरते हैं.
हम्म, नगर परिषद की स्कूल वगैरह है या आसपास में?
आठ नौ बजे तक. नहीं, उधर दूर है, वो चौक तरफ जाना पड़ता है नगर परिषद.
बाग बगीचा मतलब
बाग बगीचा वगैरह कुछ है?
नहीं, कुछ भी नहीं.
आपकी गली में नगर नगराध्यक्ष पद उम्मीदवार कौन है? आया था कोई मिलने?
नहीं नहीं.
काय आहे तुमचं?
अं, राधा कबीर गायकवाड.
काय समस्या आहेत गल्लीत तुमच्या?
काय रिक्षा पण येत नाही, परत लहान लेकरं पण पडतात, लाईट नाही, पाणी पण असं रोडने जाते, नाल्या नाहीता आणि म्हातारे माणसं पण पडतात आणि छोटे छोटे लेकरं बी सारखं जखमा होत्यात पडून त्यांना आणि कोण विचारत पण नाही त्यांना.
हं. हं. घंटागाडी येते का रोज?
ह्या रोडला काहीच येत नाही, पलीकडल्या रोडला येते, जी नवीन रोड आहे ना त्याला.
किती वर्षापासून राहता होता?
दहा वर्ष झालं.
हं.
हम्म, दहा वर्ष.
ठीक आहे. इथं मुलांना खेळण्यासाठी ब- बाग बगीचे वगैरे काय आहेत का?
काहीच नाही इथं, सगळं ओपनच आहे.
काय आता काय हो, येते घंटागाडी येते रोज इकडे येते घंटागाडी.
घंटागाडी रोज येते का? हा. पाणी?
हं. पाणी बी येते, पाच सहा दिवसाला पाणी येते.
हा. लाईट वगैरे आहे का?
हं. लाईटी काय लाईटी नाही त्या इथं सध्या अंधारच आहे आमच्या दारासमोर.
हा.
हं.
रोड वगैरे व्यवस्थित केलेला आहे का?
रोड तर काय ही रोड आहे असंच आहे, रोड नाही झालेला अजून.
हं.
किती वर्षापासून राहता आपण?
तरी मोप मी आता दहा पंधरा वर्ष झाली इथं राहते मी, किरायानं राहते मी बी.
हं.
हं.
काय कोण आलतं का भेटायला नगरसेवक वगैरे काय?
का आता नगरसेवक आम्ही शेरड असते तर त्यामुळे मी शेतात जाते सारखं, घरी नसतेच मी.
हां हां. हं, हं.
हं.
हां.
हं.
काय नाव आहे तुमचं आणि तुमच्या प्रभागातल्या समस्या काय?
माझं नाव कृष्णा कुंभार, मी राहिला टापरे बिल्डिंगच्या पाठीमागं प्रभाग क्रमांक तीनमध्ये. इथं सध्या आम्हाला समस्या नाली आणि लाईट महत्त्वाची आहे, कारण की नालीचं पाणी आमचं इथून बायपासला नाली झाल्यामुळे पाणी कुठंच जात नाही. पाण्याचे तळेच असते तिथं, खड्डे, नालीचे खड्डे, नालीचं पाणी सगळं खड्ड्यामध्ये गोळा होतं आहे. आणि मध्ये यायचं म्हणलं गल्लीत कुठं तर रस्ता व्यवस्थित नाही.
मागील किती वर्षापासून आपण इथं राहतो?
मागील दहा बारा वर्षापासून मी इथं राहतोय.
ठीक आहे. मागील नगरसेवकांनी इथले काही कामं केली?
आता इथले नगरसेवक आम्हाला राजाभाऊ पवार म्हणून होते मागील, यावेळेस बी त्यांनी इच्छुक आहेत. त्यांचं लक्ष असतंय पण त्यांनी लक्ष देत नाही तिकडं. आम्हाला अकरा नंबर प्रभागामध्ये राहुलभाईला फोन करावं लागतंय. राहुलभाई येऊन इथं आमची समस्या सॉल्व्ह करून देतं.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण असेल?
सध्या नेहा राहुल काकडे, राहुलभाईच्या घरचे.
हं.
माझं नाव मीना महादेव गायकवाड.
हं.
दहा वर्ष झालं आम्ही या गल्लीमध्ये राहत होतो आता. तर इथं आल्यापासून अं, नाली नाही, रोड नाही, रस्ते नाही, लाईट आमच्या दहा वर्ष म्हणजे दोन वर्ष झालं नाही या पोलवरती. आमचे मुलं बाहेर येतात, फिरतेत, पण इथं रस्त्याची सुविधा नाही ना रोडची नाही ना कशाची नाही.
घंटागाडी येते का?
घंटागाडी इथे पण दारापर्यंत येत नाही. दररोजचं जी नुसतं पावसाळ्यात सगळं चिखल असतं इथं, कसं येणार?
हं. पाणी किती दिवसाला येते?
पाणी चार दिवसाला कधी येते, आठ दिवसाला कधी येते. आणि आम्ही पावसाळ्यामध्ये बघा सर, इथं सगळं पूर्ण पाणी इथपर्यंत साठते पायरीपर्यंत. मग ती मुलांना खेळण्यासाठी व्यवस्था नाही ना कशाची नाही व्यवस्था इथं.
मुलांना खेळण्यासाठी वगैरे आहे काय? हं. अं, नगरपालिकेची शाळा वगैरे आहे आसपास?
त्याची तक्रार दिली होती का?
नगरपालिकेत आमचे सर गेले होते ना म्हणजे मग मागच्या महिन्यामध्ये की इथं लाईटी बंद आहे त्या म्हणून, तर त्यांनी बघतो म्हणले, नीट करतो ना, आले पण नाहीत परत नंतर.
मुलांसाठी, लहान लेकरांसाठी शाळा वगैरे आहे नगरपालिकेजवळ?
शाळा इथं जवळ कुठलीच नाही.
काय आहे?
माझं महेश भोसले.
किती दिवस राहतो बाहेर?
आम्ही इथं दहा पंधरा वर्षापासून राहतो.
काय समस्या तिथल्या?
इथं रोड नाही, नाली नाही, लाईट नाही.
हा. लेकरांना खेळायला बग बाग बगीचा वगैरे आहे का?
ओपन पीस आहे पण तिथं को- कोणच लक्ष देत नाही. सगळे आता असे पत्र्याचे डबे मारून राहिलेले आहेत.
घंटागाडी येते का रोज?
घंटागाडी कधी पंधरा दिवसाला येते, कधी दहा दिवसाला येते. असे डुकरं मेले तर अ, पैसे देऊन अ, घंटागाडी बोलावी लागते.
घंटागाडीवाले पैसे घेऊन येतात?
पैसे देऊन बोलावी लागते.
ठीक आहे. नगरसेवकाला तक्रार इकडे तिकडे काय तक्रार केली नाही का कोणाकडे?
सगळे केलेली आहे तक्रार, अ, ओमराजाला केली आहे, राणंदादाला केली आहे, पण कोणच लक्ष देत नाही.
घ- अं, नगरपालिकेची शाळा जवळ जवळ आहे कुठे नाही?
शाळा इथून नाहीच, जवळ जवळ नाहीच, ल भरपूर लांब आहेत.
काय आता काय दोन तारखेला मतदान होणार आहे, काय वाटतंय?
जे पण आम्हाला रोड, नाली, लाईटीची सोय करून देईल त्याला आमचं मतदान देऊ दिलं जाईल.
समस्या काय आहे?
प्रभागातले समस्या महत्त्वाची काय माहिती काय, इथे रस्ते नाहीत चांगले नीट, रस्ते खराब आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तिथं जी कचरा कुंडी आहे पूर्ण घाण झाली आहे, रात्रीपासून वास येते सारखं तिथं. आणि जेव्हा त्यांनी पेटवलं तेव्हा धूर सुद्धा घरावर यायला. ती कचरा कुंडी पहिले तिथलं काढायचे, काढायला लावा. हे रस्ते बिस्ते जे खराब झालेत ते सारखं पाऊस जर पडला तर गाड्याच पुढे येत नाहीत, लय अवघड झाले.
घंटागाडी रोज येते का?
हा, घंटागाडी रोज म्हणजे रोज येत नाही, एक दोन दिवसाला येते, रोज येत नाही, एक दोन दिवसाला येते.
घंटागाडी रोज येते? हं. पाणी, पिण्याचं पाणी?
पिण्याच्या पाण्यासमोर पाणी बी कंटिन्यू येत नाही सारखंच.
हं.
पाणी एवढा इथं ओला दुष्काळ, किती पाऊस पडला तरी पाणी सारखं येत नाही.
आपल्या प्रभागामध्ये अं, इच्छुक उमेदवार कोण आहे?
प्रभागात सर्वात
आपल्या प्रभागामध्ये इच्छुक उमेदवार अं, राहुल भैया काकडे आहेत. नंतर अजून त्यांनी आमच्यासाठी करतात, पण पण हे बाकीचे विरोधक जे आहेत, आता काय सांगायचं तुम्हाला, ते राजकारणात जाऊ द्या, पण हे रस्ता कचरा कुंडी लई हे आहे.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण आहे माहिती आहे का?
राहुल राहुल भैया काकडे जर नगराध्यक्ष झाले तर मला वाटते की प्रभागाचा प्रभागाचा विकास वगैरे होईल, कारण की त्यांनी पूर्ण शहराचा विकास होईल. कारण गल्लीत बारीकी काही पण समस्या असली नाल्याला तुमल्या फोन लावूस तर लगेच येतात त्यांनी.
या प्रभागामध्ये सर्वात मोठी समस्या कोणती आहे जे सॉल्व्ह व्हायला पाहिजे?
सर्वात मोठी म्हणलं तर ती कचरा कुंडी, लाईटी आणि नाली वगैरे आणि रस्ता. रस्ता तर आमच्या घरापासला टर्न घेतला सगळे खड्डेच आहेत रस्ता. तिथं बघा, सरळ सरळ बघा तिथं किती खड्डा आहे.
काय मावशी तुमचं
शकुंतला राम भोसले.
काय झालं?
इथं पल्ले पाय अडकून रोड पडलाय पायात.
हां,
हा,
कधी झालंय?
ते झालंय तीन चार महिने होत आले आता. हो.
काय रोड होत नाही, काय काय समस्या दादा?
रोडच होणार गेला, नुसते येते ती जाते ती बघते ती येते ती जाते ती बघते ती.
हम्म.
कोणावर विश्वास ठेवायचा?
घंटागाडी येते का?
घंटा गाडी येते इकडं.
किती दिवसाला?
येते इथं रोड नाही म्हण येत नाही.
किती दिवसाला येते घंटागाडी?
येते दो- दोन दिवसाला तीन दिवसाला येते.
लाईट आहे का?
लाईट नाही, दोन वर्ष झालं लाईट नाही खांबावर, अंधारातच हाव.
हम्म. पाणी
पाणी असतंय,
किती दिवसाला येतं?
पाणी येतंय आठ दिवसाला येते पाणी.
हम्म.
हा,
काय मागणी आहे आता प्रशासनाकडे?
काय नाही, आम्हाला रोड पाहिजे, नाल्या पाहिजे, हे लाईटीवर लाईट पाहिजे. आठ दोन वर्ष झालं लाईट नाही, अंधारात चाव इथं.
दोन तारखेला मतदान होणार आहे, कोण आलं होतं का भेटायला?
कोण सुद्धा नाही.
हम्म.
हा हा, कोण आलं नाही ना गेलं नाही.
किती वर्षापासून राहता होता तुम्ही?
दहा वर्ष झाले इथंच हाव आम्ही.
ठीक आहे. याच्या अगोदर जे नगरसेवक होते ते इथे कधी आले होते?
त्याच्या आधी नाही कोण यायला.
नाही नाही, ह्याच्या अगोदरचे न- नगरसेवक तुम्हाला भेटायला वगैरे आले तर रोडच्या वगैरे मतदान मागायला वगैरे?
हं. नाही कोण मतदान मागायला नाही ना, कोणच नाही. मतदान मागायला येते ती की, येते ती ना अशीच निघून जाते ती.
हम्म.
झाल्यावर करता म्हणते ती, मतदान झाल्यावर.
काय नाव आहे तुमचं?
अभिजित लक्ष्मण पवार,
काय प्रभाग किती आहे?
प्रभाग क्रमांक तीन.
काय समस्या आहे तिथल्या?
काय तर नाली नाही, रोड नाही, पुन्हा आठ दिवसाला पाणी येतंय, कचरा घंटा घंटा गाडी येत नाही, फोन केलं तरी येते घंटा गाडी, नंतर लाईटसुद्धा नाही पोलवर अक्षरशः.
हे नाही. हं.
स्वतः मी माझं दुकान आहे म्हणून स्वतः लाईट बसवली मी पोलवर. इथं नगरसेवकला फोन लावतोय तरी येत नाही. सगळ्याला फोन नगरपालिकेमध्ये अर्ज दिले तर कलेक्टर ऑफिसला अर्ज दिले तर किंवा आमचा रोड करा, नाली करा म्हणून सगळेच अर्ज दिलेले आहेत मी इथं, तरीसुद्धा आत्तापर्यंत कुठलीही कारवाई केलेली नाही यांनी. हे कलेक्टर ऑफिसला दिलेलं आहे आणि हे दिलेलं आहे नगरपालिकेला.
हा जे आहे नगरपालिकेला दिलेला आहे. आणि पुन्हा नंतर राणादादाची भेट घेतली, पुन्हा कैलास पाटलाचं पत्र घेतलं. सगळी एका माळ्याचे मणी आहेत. सांगायचं माझी कसं आहे, कुठलंच इथं करीत नाही. तर सगळे मतदानापुरते करतो म्हणते ती असं तसं, पण कुठलंच नाली नाही, रोड नाही ना पाणी नाही ना घंटागाडी येत नाही इथं. असं विषय आहे. चकरा मारून चकरा मारून परेशान झालो आम्ही इथं. लेकरं वगैरे फिरते असं नाल्या वगैरे. आता शोषखड्डे केले, शोषखड्डे किती करणार आहेत लोक माणसं? अक्षरशः पाणी खाली बाहेर जाते, सगळं भांडणं होते तिथं, बोबाटा होते भांडणाचा. काय करायचं, दारात पाणी गेलं की ते म्हणते आमच्या दारात पाणी आलं नाही. पुन्हा बात सध्या बाथरूम चॉकअप आहे आमचं. शोषखड्डे किती करायचे मग? ह्यांना करता येत नाही का नाल्या आपल्या? नगरसेवक कशाला येते? हां, आता हे नाही मला दहा पंधरा वर्ष झालं आम्ही इथं राहतो.
किती वर्षापासून राहत होता?
हम्म. आणि नगरपालिकावाला तर इतके टाकून दिलेले इथं लयच.
मुलांना खेळ
ओपन स्पेस आहे का इथं?
हो, ओपन पेस आहे, पण काहीच केलं नाही त्यांनी. निक्कं तिथं शेड मारून ठेवलं, काहीच केलं काय सुद्धा केलं नाही.
इथं काय बाग बगीचा वगैरे काय नाही?
मी सांगितलं त्यांना ओपन पीस आहे, आम्हाला झाडं वगैरे लावून द्या, लहान लेकरं वगैरे खेळते लय. पण ते लहान लेकरं वगैरे नालीत खेळतात अक्षरशः. इथं सगळी घाण येते, वास येते इथं, सगळे भांडणाचं चालू आहे टंटा इथं. अक्षरशः इथं नगरसेवक फिरकतच नाही इथं कसलाच, शाळा फिळा कायच नाही
लहान मुलांना शाळा वगैरे शाळा वगैरे आहेत का जवळपास?
चार वर्ष झालं नगरपालिकेत नगरसेवकच नाही.
इथं. हा, कुठलाच नाही.
ग्रामीणमध्ये जाते ते.
हा, कारण इथं खेडेगाव जरा बरं, इथं शहर म्हणायचं नावच नाही इथं. खेडेगाव लय भारी इथं.
काय नाव आहे, गल्ली कोणती आहे?
गल्ली आहे टापरे बिल्डिंगपाशी शिवनेरी नगर, वार्ड क्रमांक आहे तीन.
हम्म.
इथं रस्ते नाहीत, नाल्या नाहीत, नगरसेवक येत नाही.
हम्म.
एक पाच वर्षाला एक चक्कर मारतंय आणि निघून जातंय. कधी कार्यक्रम असला तर तेवढंच येतंय आणि बाकीचं काय विचारत नाही, काय नाही, निघून जातंय. खड्डे खुड्डे सगळेच आहेत.
काय प्रमुख समस्या काय आहे?
काय रस्ते नाहीत, नाल्या नाहीत, अडचणच अडचण आहे सगळीकडं.
हम्म. स्ट्रीट लाईट वगैरे?
स्टेट लाईट वगैरे काहीही नाही आहे. पाणी येते आठ दहा दिवसाला. पाण्यावाल्याला सांगितलं की पाणीवाला म्हणतोय सोडू की करू की, घंटागाडी येत नाही आहे. लेडीज वगैरे बाहेर जायला जाता येत नाही, काय नाही. खड्डे आहेत, दगड आहेत,
लहान मुलांना खेळण्यासाठी वगैरे?
काही सुद्धा नाही. लहान लेकरांना खेळायला असं काय नाही ना काय नाही. आज पंधरा वर्ष झालं मी इथं राहतो.
दोन तारखेला मतदान होणार आहे, काय वाटतं?
काय नाही आता, काय ज्यांना विकास करेल त्यालाच निवडून द्यायचं.
नाव आहे?
अनिल हनुमंत शिंदे.
कुठं राहता?
इथंच राहतो ह्याच वार्डात.
कुठं, कोणता एरिया आहे?
हे शिवनेरी नगर, बायपास रोड, धाराशिव.
हां. किती वर्षापासून राहता?
जवळजवळ दो- दोन हजारपासून राहतो आम्ही इथं.
हां.
काय नाही, पावसाळ्यात तर असं शेतात राहिल्यासारखं वाटतंय आम्हाला.
हां.
कारण अं, एक चार महिनं वर्षातलं बारा महिनं तर चार महिनं तेवढं व्यवस्थित अं, कोरडीत राहतो, बाकी सगळं शेतात राहिल्यासारखं आहे. इथं लाईट नाही किंवा रस्त्याच्या कडेला दोन्ही दोन्ही साईडला नाल्या झाल्या तर जस्त्याच्या घरातलं पाणी सांडपाणी आहे ती नाल्यानी जातंय. रस्ते नाही तर नाली नाही, कुणाच्याला लाईट नाही. नगरपालिकेचं तर कर आम्हाला म्हणजे सगळा येतोय, पाणीपट्टी सहित येतोय. यांचं पाणी तर इथं नाहीच.
पाणी किती झालं ते?
पाच आठ दिवसाला, दहा दिवसाला, पंधरा दिवसाला मनमानी असते. त्याचं काय आहे?
घंटागाडी येते का?
घंटागाडी ती फोन करावा लागते. मध्ये तर डुकराचा दोन पावसाळ्यात दुनियाचा त्रास झाला, काही लोक आजारी पडली डुकर.
हम्म.
आम्ही तर ती घंटागाडीवाली सुया पुन्हा म्हणायचे पैसे दिले तर येताव, नाही तर येत नाव आम्ही, असं होतं. आणि नगर इथं कसलंच सोय नाही लेकरावासाठी नाही, किंवा इथं असं म्हणजे कुठलं ग्राउंड नाही.
लहान मुलांना शाळा वगैरे आहे का नगरपालिकेची?
ओपन पीस असताना त्या ओपन पीस मध्ये काय सुधारणा नाही, शेड मारून ठेवलेला आहे खाजगी आपलं, दुसरं काही नाही इथं.
हम्म.
म्हणजे शे शहरातलं वार्ड क्रमांक काय असलं तर असं वाटतच नाही, एखाद्या माळावर खेड खेडेगावला असल्यासारखं आहे.
दोन तारखेला मतदान
आणि पावसाळ्यात तर सगळं चिखलच असतंय सगळं. शंभर शंभर दोन दोनशे फूट घरात जायचं आणि चिखलातून जावं लागतंय अक्षरशः.
दोन तारखेला मतदान होणार आहे, काय काय वाटतं तुम्हाला, काय अपेक्षा?
कसं आहे आता मतदानाचं विलक्षण पुरतंच सगळे मत मागाय येतात ना, पण पुन्हा पा चार साडेचार वर्ष कोण इकडे फिरकत पण नाही.
हम्म.
जुना नगरसेवक फिरकत नाही आणि नवीन आलेला नुसतं आश्वासनं देऊन जातेत, निवडून येतेत, आणि पुन्हा कोण सुधारणा करायचं तर काय नावच नाही बायपासला.
हो.
सरस्वती स्वामी.
कुठं राहता होय?
हे का इथंच राहतं,
कोणता एरिया आहे गल्ली?
छत्र शिवनेरी नगर.
शिवनेरी नगर. किती वर्षापासून राहता?
दहा वर्ष झाले.
हम्म. काय समस्या आहेत आता?
हे काय रोड नाहीत, नाली नाहीत, रोड टाकलेले नाही, ते बल्ब नाही, ते
हम्म. हम्म.
सगळं हे मागासवर्गीय असल्यासारखं सगळं मागासवर्गीय टाकून दिले त्याने सगळं इकडं.
किती दिवसाला येतं पाणी प्यायचं?
कोणतं पाणी प्यायचं तर पंधरा दिवसाला येते.
हम्म. घंटागाडी?
घंटा गाडी ते चार दिवसाला, आठ दिवसाला का पंधरा दिवसाला.
हम्म. तक्रार बिक्रार केली नाही कधी नगरपालिकेत?
केली की तक्रार करून अर्ज दिले, ते तक्रार केली,
हम्म.
काहीच त्याने आमचा हीच घेत नाही, ते विचारच घेत नाही ते कसला.
कोण उमेदवार आले होते का, नगरसेवक वगैरे?
बेटा
आलते की एकदा आलते, येऊन गेले नुसतं आम्ही करता देता टाकता रोड करता सगळं करता म्हणूनच गेले त्याने.
कधी पाच वर्षाखाली का दहा वर्षाखाली?
दहा वर्षाखाली गेले.
हम्म. आता आज चालू दोन तारखेला मतदान होणार आहे, कोण आलं होतं का नाही?
नाही ते यायला आणि कोणी.
काय पिल्लो?
आमचं नाव आहे संगप्रिया आणि इथं कवडा चिखल होते आणि पावसात थोडं आम्हाला जायला बी नाही येत आणि कवडा चिखल आहे, आम्हाला खेळायला सुद्धा बाहेर नाही येत.
हम्म.
आणि इथं कवडे पत्ते आहेत आणि एवढे काटे आहेत घुसते तर.
रोड नाही का?
शाळा लांब,
रोड नाली नाही का?
आ
रोड नाली नाही?
रोड बनवायचं की.
नाली?
नाली बी इथंच नाही आणि काटे इथं हरकले तर की लय आहेत,
शाळा किती लांब आहे? शाळा कुठं आहे?
लय लांब आहे.
इथं नाही का जवळ शाळा कुठं?
नाही.